आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. 18व्या लोकसभेच्या अध्यक्षांची निवड आज होणार आहे. भाजपचे ज्येष्ठ खासदार ओम बिर्ला, जे गेल्या लोकसभेचे अध्यक्ष होते, ते यावेळीही NDAचे उमेदवार आहेत. दुसरीकडे विरोधी पक्ष इंडिया ब्लॉकनं काँग्रेसचे खासदार के सुरेश यांना या पदासाठी उभं केलंय. काल दोन्ही उमेदवारांनी सभापती पदासाठी अर्ज दाखल केले असून आज निवडणूक होईल. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलंय की टोल वसुलीसाठी ग्लोबल नेव्हिगेशन सॅटेलाइट सिस्टीम अर्थात GNSS प्रभावी, व्यवहार्य आणि पर्यावरणाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल. भारतातील GNSS आधारित इलेक्ट्रॉनिक टोल संकलनावर नवी दिल्लीत काल आंतरराष्ट्रीय कार्यशाळेला संबोधित करताना ते बोलत होते. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना कनिष्ठ न्यायालयानं दिलेल्या जामिनाला स्थगिती देणाऱ्या दिल्ली उच्च न्यायालयाच्या आदेशाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होईल. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांनी चंद्रपूर जिल्ह्यातील Siddhaballi Parsoda limestone mines KPCL तसंच अरबिंदो कंपनीशी संबंधित OBC आणि अन्य प्रवर्गातील शेतकरी नागरिकांचे प्रलंबित प्रश्न, समस्या आणि कंपनी प्रबंधनाद्वारे सुरू असलेल्या अन्यायी धोरणाबाबत जिल्हाधिकारी आणि प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आढावा बैठक घेतली आणि प्रलंबित समस्या तातडीने मार्गी लावण्याचे निर्देश दिले. परसोडी झिलबोडी इथे जलजीवन मिशन अंतर्गत 31 लाख रुपयांच्या निधीतून तर गायडोंगरी इथे 56 लाख रुपयांच्या निधीतून ही विकास कामं पूर्ण करण्यात आली आहेत. त्यामुळे दोन्ही गावांना सर्व कुटुंबांना वैयक्तिक घरगुती नळ कनेक्शनद्वारे पिण्याचं स्वच्छ पाणी उपलब्ध होणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील या पाणीपुरवठा योजनेचा लोकार्पण सोहळा ब्रह्मपुरीचे आमदार विजय वडेट्टीवार यांच्या प्रमुख उपस्थितीत काल पार पडला. पुण्याचे कर सवलत विभागाचे आयकर आयुक्त अभिनय कुंभार आणि नागपूरचे आयकर सह आयुक्त डॉक्टर भूषण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एक्झेम्पशन रेंज प्राप्तिकर विभागातर्फे धर्मादाय संस्थेशी संबंधित आयकर कायद्यातील सवलती विषयक तरतुदी आणि नोंदणी या संदर्भात एक जनजागृती कार्यक्रम राबवण्यात येतोय. आज दुपारी 4 ते 5:30 वाजेपर्यंत चाणक्य सभागृह, आयकर भवन, civil lines, seminary hills, Nagpur इथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. नीट परीक्षा घोटाळ्याप्रकरणी बीड जिल्ह्यामध्ये केंद्रीय तपासणी पथक दाखल झालंय. या पथकाकडून जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील काही शिक्षकांची चौकशी केल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.